नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ केंद्रानुसार अमावस्येला कोणती सेवा करावी, काय करावे आणि काय करू नये हे आपण आज थोडक्यात जाणून घेऊया. बघा, अमावस्येची सेवा ही अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा असते. अमावस्या प्रारंभ सोमवारी दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत आहे. ती मंगळवारी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी समाप्ती होत आहे. अमावस्येला जी व्यक्ती दुसऱ्याच्या घरचे अन्न खाते त्याचे एक महिन्यात कमवलेले पुण्य दुसऱ्यास म्हणजे त्या अन्नदात्याला प्राप्त होते. अमावस्येला मृत पूर्वजांची पितृकर्म, तर्पण, हवन, पिंडदान, श्राद्ध, आगारी म्हणजेच घास टाकणे, अन्नदान इत्यादी कर्म करणे अत्यंत पुण्यकारक असते. अमावस्येला झाडाची फुले, पाने, फळे तोडणे निषेध आहे. या दिवशी घराचा उंबरठा गोमूत्रात हळद कालवून हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फेकून देणे. अमावस्येला करायची विशेष सेवा. एक भैरवचंडी पाठ घरी किंवा केंद्रात करावा. 900 श्लोकी नवनाथ पारायण करावे घरी किंवा केंद्रात. पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत अंघोळ करावी. जमल्यास नदीतीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिशय उत्तम. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात व बाहेर टाकल्याने घराचे वाईट शक्ती व इतर सर्व प्रकारच्या बांधेपासून संरक्षण होते. करणी बांधा कृत्यापासून आपले आणि आपल्या घराचे रक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व सेंद्रिय देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर तथा दक्षिणा ठेवून मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे खडे मीठ टाकून हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे मंत्र म्हणून उतारा करताना वाहन हे जाग्यावरच चालू ठेवायचं आहे. बघा, नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्या वल्गा सूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधावा.
अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर खालील हा मंत्र म्हणावा. एक माळ श्री स्वामी समर्थ श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गासूक्त 11 वेळा, गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचेच बांधलेले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो बघा, पटकन तो खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान बघा, अमावस्येच्या स्वतः काही खाण्यापिण्याच्या अगोदर शक्यतो 12 ते 12:30च्या दरम्यान जानवे जोड, 300 ग्रॅम पेढे किंवा 11 रुपये यथाशक्ती तुमच्या काय द्यायचं आहे ते दान. या 3 वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास म्हणून पांढरा पेढा जर परत केल्यास तो खाऊ नये. ही वेळ पाळता येत नसेल तरी काही हरकत नाही, मात्र देण्या अगोदर नाश्ता जेवू नये. दक्षिणा आपल्या क्षमतेनुसार तुम्हाला द्यायची आहे. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ शेंडी ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एक नंतर एक एक असे 7 कापूर जाळावेत. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास तो विसर्जन करावा. देवपूजे अगोदर नित्यसेवा ग्रंथातील पितृसूक्ताचे हवन करावे. पितरांचा फार मोठा आशीर्वाद मिळून सर्व कामात आपल्याला यश मिळते. तसेच पितृसूक्त फक्त वाचावे. आपण जर या सेवा अमावस्येला केल्या तर आपल्या घरात धनधान्य आणि लक्ष्मीची कधीच कमतरता पडत नाही. त्याचबरोबर बाहेरचा जो आपल्याला काही त्रास असतो तो त्राससुद्धा कमी होईल. तर हा होता मी सांगितलेला व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.